मनमोहन सिंग असताना ज्याप्रमाणे 4.5 लाख रुपये एका घरापोटी सबसिडी होती, ती सबसिडी का दिली? त्यांना दुसरा प्रश्न विचारला मी मोदींना, या देशामध्ये 75 लाख माणसं पेन्शन 95 खाली नोंदीत आहे. मनमोहन सिंग असताना कोश्यारी कमिटीची नेमणूक झाली. कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट पंतप्रधानाच्या टेबलावर येऊन 8 वर्ष होत आहे. प्रायव्हेट फंड पोटी आमचे 15 लाख कोटी रुपये आहेत तिजोरीत. दर महिन्याला 5,000 व्याज त्याच्यावर मिळतो, परंतु तो पैसा शेअर मार्केटमध्ये मोदी पाठवू लागलेला आहे. पण आम्हाला 1000 रुपयापेक्षा 1 रुपया सुद्धा पेन्शन वाढवू 10,000 मागणी आहे. राहुल गांधी नक्की पंतप्रधान होतील, पण पहिला प्रश्न तुम्हाला या देशातल्या 75 लाख वृद्धांना 10,000 पेन्शन दिलात तर तुम्ही वचनाला जागलात असं होईल, लक्षात ठेवा. आज 50,000 विडी कामगार, संपूर्ण देशामध्ये 65 लाख विडी कामगार. वेलफेअरचा कायदाच काढून घेतला मोदी साहेब. आता त्यांच्या दयेवर आम्ही अवलंबून आहे. शिक्षणाचे, घराचे आणि आरोग्याचे सगळे त्यांनी काढून घेतले, कोणालाही माहित नाही. इतकं भयानक. आणि तुम्हाला मी सांगतो, सिगरेटला रान मोकळं झालं आणि यांच्यावर 85% आरोग्याचं बंधन आलं. असे अनेक आहेत. ज्या वेळेला मैदानात मी येईन, मोदीला हिंमत झालं नाही, कोण उत्तर मला देणार आहे सांग.
14 वर्ष वनवास आम्ही केला. स्वतः अजय माकन त्या ठिकाणी शेखसर होते. अजय माकन पुढं अजय माकनने राजीनामा देण्या अगोदर हे राजीव गांधीच्या नावावर आहे म्हटल्यावर त्यांनी 14 जून 2013ला संमती दिलेला इतिहास आहे. तुम्ही थोडं मागे गेलात, आता मी विसरलो ते सगळं, तर आपल्या पुढं राक्षस उभा आहे. आपसात भांडलो, सगळ्याला खाऊन सोडेल तो. देशाची घटना आहे म्हणून आपण जिवंत आहे. आज मला सांगा, UAP murder झालेल्या माणसाला जामीन मिळतो, 10 वर्ष जामीन मिळतो. आज 10 पत्रकार तुरुंगात आहेत. देशातले विद्वान मुस्लिम 8,000 लोक किचपत पडलेले आहेत. भयानक परिस्थिती देशाची आहे. म्हणून आमची मिटिंग रविवारी आहे आणि जाहीर मेळावा. तर ते गुढीपाडवा, रमजान असल्यामुळं आमची अडचण होत. कधी घ्यायचं? हजारो लोकांपुढे तुमच्या उमेदवाराला उभं करतो. नॉमिनेशनला काँग्रेसचे झेंडे जेवढे असतील तेवढे लाल झेंडे घेऊन एकदा लढायचं म्हणलं की मनापासून लढायचं, नाहीतर जीव इकडं शरीर तिकडं. असला धंदा लाल बोट्याचा नाहीये. सीपीएमच्या वतीनं क्रांतिकारक शुभेच्छा देतो. फक्त तुमच्या वडिलाला एक निरोप पाठवा, आमच्या पुढं अडचणी आहेत असं समजू नका. सीताराम येचुरीशी ताबडतोब बोलून आणि त्यांचा निरोप मला आलं, तुम्ही एक्सप्रेस जा पण मी सुपरफास्ट होतो. एकदा मी बोलायला सुरू केलं, उदाहरण आहे, एकदा बोलायला सुरू केलं काय भाजपवाले बोलतात, तुम्ही भाजप बरोबरच आहे. अहो 300 रुपयाला गॅस देऊ शकतो. राजीव गांधी पंतप्रधान झाला, पहिला निर्णय घ्या, 300 रुपयामध्ये गॅस देऊ शकता. यांनी 1 रुपये कमी केलं नाही, 35 लाख कोटी रुपये या गरीबाच्या खिशातून काढलं मोदी. आणि दिलं कोणाला? अदानी अंबानीला.
लय उदाहरण आहेत मित्रो. आता पापाचा घडा भरलेला आहे, आता त्यांचं जायची वेळ सुरू झालेली आहे. आज या सभेमध्ये मी तुम्हाला सांगतो, इंडिया आघाडीचं राज्य येईल, राहुल गांधी पंतप्रधान बनतील, एनडीएचं 200 पुढे जागा जाणार नाही. हा माझा 50 वर्ष राजकीय अभ्यासाचा निघालेला निष्कर्ष आहे. तर ते खरं खोटं 4 जूनला ठरेल. म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, आपण तन मन धनाने एक चहा एका रुपयाची अपेक्षा न करता आपण.